क्रिकेट लवर्स क्लब आयोजित लोकनेते विवेक रावजी कांबळे यांच्या स्मरणार्थ भव्य क्रिकेट स्पर्धेत अंतिम सामन्यात गोटूदादा स्पोर्ट विज मिरज ठरले प्रथम क्रमांकाचं मानकरी. मिरजेतील नदीवेस महात्मा फुले चौक, मिरज या ठिकाणी क्रिकेट लवर्स क्लब यांच्याकडून लोकनेते विवेकरावजी कांबळे यांच्या स्मरणार्थ भव्य फुल पिच क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली. यामध्ये एकूण बत्तीस संघानं सहभाग घेतला होता. या स्पर्धेचा अंतिम सामना गोटूदादा स्पोर्ट मिरज आणि श्री गणेश हाईट्स मिरज या मिरजेच्या दोन बलाढ्य संघांमध्ये झाला. या अटीतटीच्या सामन्यामध्ये गोटूदादा या संघानं श्री गणेशा संघावर विजय मिळवून प्रथम क्रमांकाच्या चषकावर आपलं नाव कोरलं. अंतिम सामना झाल्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांच्या हस्ते विजयी संघ गोटूदादा स्पोर्ट मिरज यांना रोख एकवीस हजार आणि चषक देण्यात आले. तसेच द्वितीय क्रमांक प्राप्त करणारे श्री गणेश स्पोर्ट्स मिरज यांना रोख रक्कम पंधरा हजार रुपये आणि चषक देण्यात आले. तर तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक मालगाव स्पोर्ट मालगाव यांना मिळाले. वैयक्तिक पारितोषिक man of the series Akib Pirzade आणि मॅन ऑफ the match Ayyaz Belpattar यांना देण्यात आले. चार दिवस क्रिकेटचे सामने अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या रीतीनं नियोजनबद्ध क्रिकेटचे सामने पार पडले. यावेळी सर्व क्रिकेट लवर्स क्लबचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.